यावल शहरात विकासाच्या मुद्द्यावर आमची उमेदवारी, डॉक्टर कुंदन फेगडे. यावल शहरात विविध विकास कामे प्रलंबित आहेत. हे विकास कामे आम्हाला आगामी पाच वर्षात पूर्ण करायचे आहेत, अशी माहिती भाजपचे नेते डॉक्टर कुंदन फेगडे यांनी दिली. आम्ही केवळ विकासाच्या मुद्द्यावर प्रचार करीत आहोत. यावल शहराचा विकास करायचा आहे, याकरिता येथे आम्हाला ट्रिपल इंजिन सरकार स्थापन करायचे असल्याचे त्यांनी नमूद केले.
यावल नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला आता वेग आलेला आहे. तर यावल नगराध्यक्षपदाच्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार सौ रे रोहिणीताई फेगडे यांच्या प्रचाराबद्दल व त्यांच्या विजयी संकल्पाबद्दल आपल्याला काय वाटतं?
नक्कीच यावल नगरपालिकेमध्ये आता वातावरण तापलेलं आहे आणि भारतीय जनता पक्षाची बाजू नक्कीच खूप मजबूत आहे आजच्या घडीला, कारण की आमचं संघटन जे आहे हे संघटन अतिशय मजबूत आहे. बूथ लेवलपासून बूथ लेवलपासून तर तळागाळापर्यंत अतिशय प्रत्येक घराघरापर्यंत आमचं संघटन पोहोचलेलं आहे आणि त्यामुळेच आम्हाला कॉन्फिडन्स आहे की ही निवडणूक आम्ही अतिशय मोठ्या फरकाने त्या ठिकाणी जिंकणार. आमचे जे उमेदवार आहे सौ रोहिणीताई फेगडे यांनी आणि यांच्या परिवाराने भारतीय जनता पक्षाचं अनेक दशकांपासून काम केलेलं आहे आणि त्यांची पक्षनिष्ठा बघून प्रत्येक कार्यकर्ता त्यांच्या पाठीशी आज उभा आहे. आणि विरोधकांकडून जे षडयंत्र त्या ठिकाणी पेरलं जातं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये फूट आहे, याची कुठल्याही प्रकारची फूट नाही. आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा पक्षाला श्रेष्ठ समजतो, सर्वप्रथम देश, नंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतःला समजतो. त्यामुळे आमची जी विचार सा सरणी आहे ती कुठेही हिला तडा जाणार नाही याची आम्ही पूर्णपणे काळजी घेतोय. उद्याच्या दिवशी यावल शहरामध्ये भव्य मेळावा भारतीय जनता पक्षाचा होतोय. या मेळाव्यासाठी प्रत्येक प्रभागामधून जास्तीत जास्त नागरिक त्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि या मेळाव्यासाठी आपल्या राज्याचे नेते माननीय गिरीशभाऊ महाजन त्या ठिकाणी येणार आहेत. त्याचप्रमाणे माननीय रक्षाताई खडसे, आम आपले आमदार माननीय अमोलभाऊ जावळे यांच्या नेतृत्वामध्ये ही सर्व सभा त्या ठिकाणी होणार आहे. आणि उद्याच्या दिवशी आपण बघू शकाल की किती प्रचंड प्रतिसाद यावलची जनता आम आम्हाला भारतीय जनता पक्ष म्हणून त्या ठिकाणी देते. आम्ही फक्त विकासाच्या मुद्द्यावर आज बोलतोय, आम्ही दुसरा कुठलाही मुद्दा घेतलेला नाही. यावल शहराला आम्हाला सुधरवायचं आहे. आजपर्यंत जो बॅकलॉग होता यावल शहरासाठीचा दशकांपासून म्हणजे स्वातंत्र्यापासून, तो पूर्ण बॅकलॉग आम्हाला भरून काढायचा आहे येत्या पाच वर्षांमध्ये. आणि ट्रिपल इंजिन सरकार आम्हाला या ठिकाणी स्थापन करायचं आहे. केंद्रामध्ये मोदी मोदी साहेब आहे, राज्यामध्ये देवाभाऊ आहे आणि यावल शहरामध्ये आम्हाला भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष त्या ठिकाणी बसवायचा आहे, जेणेकरून संपूर्ण विकास जो आहे यावलचा सर्वांगीण विकास आम्ही त्या ठिकाणी साधू शकतो आणि हा विश्वास आम्ही जनतेपर्यंत पोहोचवतोय. जनतेपर्यंत आम्ही विकासाचे मुद्दे घेऊन जातोय. आमचा दुसरा कुठलाही मुद्दा नाही, जातीपातीचा मुद्दा नाही, कुठला त्या ठिकाणी धर्माचा मुद्दा नाही, आमचा फक्त विकासाचा मुद्दा आहे. आणि या विकासाच्या मुद्द्यावर यावलचा प्रत्येक गल्लीतला प्रत्येक व्यक्ती आम्हाला साथ देतोय आणि याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि या आता पुढच्या एक आठवड्यामध्ये मतदान होणार आहे. या एक आठवड्यामध्ये दिवस रात्र आम्ही मेहनत करणार आहे. सब भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता त्याची तहान भूक, त्याची झोप सर्व सोडून त्या ठिकाणी शं चोवीस तास या ठिकाणी काम करतोय आणि या मेहनतीला आम्हाला शंभर टक्के फळ भेटेल याचा आम्हाला नक्कीच त्या ठिकाणी कॉन्फिडन्स आहे.